काय हो, पंधरा दिवसाच्या अगोदरच निघालोय आपण.
हा पंधरा दिवस जात राहिले मग आधी त्यांना काय करू बिरू लागावं लागेल का नाही? हा
बरं हे घ्या बरं, नुसतं वजन माझ्याकडे दिलंय.
सगळं माझ्याकडे देते का?
मग
आणि तू का नुसतं खायला चालली का? ऐक आता आहे ना, आता गेलं ना तुझ्या बापाला आहे ना एक किलो मटण बोकडाचं मटण आणायचं सांग, असं दाबून आणतो ना सकाळी मी त्यासाठी घरी जेवलेलं नाही.
हा हम्म बरोबर आहे ना, तुमच्यासाठीच सगळं करून ठेवलंय त्यांनी नाही का? आणि काय हो, तुम्हाला मला शोभतीन असे कपडे घालता येत नाही का?
काय
सगळे नाव ठेवतात मला.
का ते कपडे नाही मग काय आहे
किती मळायला ते बघा, किती मळ खाऊ दिसतंय आणि मी बघा कशी दिसते.
सांग मग कसे कपडे पाहिजे?
शोभता तरी का आपला जोडा? जरा झांकी पांकी कपडे पाहिजे. आणि काय असलं घालून आले, मरणाचे घरी कपडे होते त्यातलं घाल.
अरे ते मा एक जोडीदार आहे ना, त्यांनी मला सांगितलं रे असे कपडे घालायचे, हेच कपडे मला जोडीदार घालतो. ते म्हणला मी जसे कपडे घालीन तसेच कपडे घालायचे. ते आता पंधरा दिवस सासरवाडीला जाणार आहे.
बरोबर आहे ना, जोडीदाराचंच वळण लागलंय तुम्हाला तसंही.
हा नाही
हा चला मग.
परत एवढं मटणाच ध्यान ना. आणि इकडे बघ मेवणी बाय आहे नाही त्याच्या ना?
मिवणी बशी काय हो तुमचं?
अरे हाय का घरी विचारलं?
हम्म जेव्हापासून निघाले तेव्हापासून मिवणी आहे का, मिवणी आहे का, मिवणी आहे का, मिवणी आहे का?
हा
अहो बायको आहे ना तुमच्या सोबत, मग तिचं काय करायचंय तुम्हाला?
बायको बायकोपेक्षा मेवणी जरा जास्त जीव जातो सासरवाडीला आल्यावर. सासरवाडीला
जरा चार फूट लांबच राहायचं माझ्या बहिणीपासून, आताच सांगते.
चार फूट म्हणजे असं एवढं ना? हा
चला आता, नुसतं डोकं खाते.
चल
चला
मेवणी बाई तर दारातच बसले.
बाई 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 बाई.
अयो
आले का दाजी?
अहो जरा बहिणी बहिणीला भेटून तरी द्यायचं की आला का बसला का मधीच
अरे बसू दे जरा, दमलोय.
दिदे कशाने आली ग?
दमलंय. हा काय करणार, तुझ्या दाजीकडे तर काय मोठी गाडी नाहीये, आले बसनीच.
हा का?
मग
फाट्यावर आलो पाय पाय.
आणि तिकडून चालत आले एवढ्या लांब?
मग काय तर म्हणते गाडी गा गाडी गा, कशाचं काय मग घेतली.
तिला मी म्हणलो होतो मला उचलून घे, पण तिने काही ऐकलंच नाही.
ती तुम्हाला उचली नव्हे
नाही नाही हा मी तिला उचलून घेणार होतो असं, ती नको म्हणली.
या माणसाचं तर लय अवघड आहे बाई, ह्याला जेजुरीच
असं म्हणा ना मग.
मला आहे ना मला मेवणी बाई तुम्हाला उचलून घ्यायला आवडतं, तिला नाही उचलून घ्यायला आवडत मला.
आठवती.
दाजी तुम्ही पण ना.
मला आहे ना इकडं तुझ्यामुळं लगेच तीनदा तीनदा येऊ वाटत.
काय काय बोललात?
मी म्हणलं जेवली का?
जेवली का हे बोलला का?
हा
माझं काय मला ऐकूच येत नाही, बस काय माझे कान फुटलेलेच आहेत. हा
कस का चल दवाखान्यात मग.
अवघड ते बाई या माणसाचं, जेवढं बोलू तेवढं.
पैसे आणले का दवाखान्यात?
पैसे
नाही.
हा दवाखान्यात न्यायला बाई, मला वाटलं तू फोन करून सांगितले का यांना पैसे आणायला.
हा असते तिच्याकडे पैसे असते, मला देत नाही फक्त.
हा बरं आहेत तिच्याकडंच, तुमच्याकडे नको पण.
बस निवांत कॉलेजला काय सुट्ट्या लागल्या काय?
हा आता सुट्ट्या
हा तर किती दिवस आता?
ओ
आहेत आता दहा दिवस.
दहा दिवस?
हा
मला तर पंधरा दिवस राहायचं आहे, माझं पाच दिवस जाऊच नको कॉलेजला.
ओ तुम्हाला काय करायचंय बरं? तिला किती दिवस सुट्ट्यात आणि काय, आणि
हा
अरे
पाच दिवस जाऊ नको म्हणजे ती काय शाळा काय घरची आहे काय?
अरे दाजी आहे ना, त्यांनी विचारतोय तिला मी.
हम्म
आणि ते सासरे बा कुठे आहेत?
खरं.
आहेत ना आतमध्ये पप्पा.
पप्पा मी आले, या बाहेर.
आता काय आले सांगती, दर दहा दिवसाला ते येते.
कोण कोण आले ग?
गप ग. अहो पप्पा मी
आज सासरे बा मी आलोय.
तू आली?
आले, कसे आहेत तुम्ही?
पाहुणे काल आले?
आता ते बी आले, मी आले की लगेच ते बी येतात.
हा का?
मग काय तर.
पण आताच येऊन गेले ना लगेच पा पाहुणाला घेऊन आली तू.
मला तुमच्याशिवाय करमतच नाही, तिकडे राहावंच वाटत नाही. लगेच निघतो मी पिशा भरून.
हा का? पाहुणे आता काय काम काढलं?
आता जत्रा नाही आली होय तुमची?
अहो जत्रा अजून पंधरा दिवस आहे,
हो पण करू धरू लागायला तवर
तोवर काय करायचं पंधरा दिवस?
काय बोकड्या बिकड्या तवर एकात कुठून आणायचा का? हाय घरी आणलेला आहे आधीच.
अहो त्याला काय एक तासच घेऊन येईल बोकडे मी. तुम्ही जत्रा दिवशी आले असते परवडले असते. आता पंधरा दिवस मला पोसायचं काम आहे ना.
मग आता कुठं लोकाला पोषित, तुमचीच पोरगी आणि तुमचाच जावई.
अहो पोर आले असते परवडले असते.
मग जावई नकोय का तुम्हाला?
मग जावाने टायमिंगला यायचं.
एक काम करा तुम्हाला ना, हा
तुम्ही तिकडे कोण नाही राहतो? तिकडं का बरं नाही राहत?
तिकडं मला करमतच नाही त्याशिवाय.
हा
नाही तसं नाही, मग मी जाऊ का?
काय म्हणले?
म्हणलं बरं चाललंय का?
जाता वय?
नाही नाही पण तुम्हाला जाऊन आठ दिवस झाले.
हा
हां लगे उठले सुटले तोंड घेऊन.
मला तिकडं कटतच नाही तुमच्याशिवाय.
अहो पप्पा मी सांगितलं होतं यांना येऊ नका, मला जाऊन द्या, तुम्ही डायरेक्ट जत्रेच्या दिवशी या. पण माझं ऐकन तर खरं, म्हणे मिवणी मिवणी मिवणीच करत होते नुसते.
सासरे बा खरं कारण काय झालं सांगू का?
हा हा
ते माझा जोडीदार आहे ना, तो बी गेला सासरवाडीला, त्याची जत्रा पंधरा दिवस बाकी आहे. ते म्हणला तू बी जाय, मग लगेच मी बी निघलो पिशी भरून.
हम्म.
जोडीदार सांगत तसं ऐकत असतो आपण, माहिती आहे ना.
अहो जोडीदाराचं कुठं ऐकून चालत असते का? आपला परपंच पाहायचा हे पाहायचं, गेलं तासभर दोन तास सासरवाडीला परत रिटर्न व्हायचं का?
सासरे सासरे बा मला आहे ना बायकोपेक्षा जोडीदार जवळ आहे त्यो,
उठले का सुटले, उठले का सुटले. हा का?
काय काय बोललात?
जेव्हा भावाचा आहे त्यो. असं नाही नाही बायको बी आहेत तेवढी जवळची.
हा
हा मेवणी बी तेवढी जवळची बस का.
अगो बाई.
हा बायकोपेक्षा जवळ मेवणी.
मेवणी तुमचीच आहे पण बायको बायको महत्वाची आहे.
हा माहिती ना, आयला माहिती हा
ओ काय?
अ अहो पण बायको महत्वाची असं म्हणतो मी.
तुम्हीच म्हणले ना आता. हा सासरे तुम्ही बी जवळच आहे ना, माझीच आहे ना.
मेवणी तुमचीच आहे. हा हा आता कुठं?
हा जाऊ घेऊन. तुम्ही म्हणले ना माहिती.
अहो मेवणी तुमची माझी बायकोची बहीण आहे ना ती.
अहो हा
हा
हा मग
बिचलले बिचलले काय?
हा मग माहीच मेवणी झाली.
हा असं आता दिली तुम्हाला, आता एवढी पोरगी दिली मावेल तुम्हाला.
हा ते लवकर माझ्या ध्यानात येत नाही ना. हा पण ही द्यायला पाहिजे होती जरा, मग मन जरा इकडंच होतं.
हा ती लहान आहे
हा
लहान आहे आणि दोघे उभा करा जवळ, ही लहान दिसती.
मग. नाही हो ती मोठी आहे पण तिची थोडी हाईट कमी आहे ना.
मला काय म्हणतं सासरे बा,
हा ते पप्पांवर गेले ना.
हां
तुम्ही लग्नात काय घोटाळा केला का, आदला बदल केले का? मी बघायला आलतो ना तेव्हा जरा मी काचाचा गॉगल लावला होता काळा, ती इडिंगचा, त्याच्यामुळे मला दिसायला फरक झाला.
काय? हां बर.
काय घोळ तर नाही झालेला याच्यात
नाही हो गोळ कसं काय होईल म्हणजे मी गोळ करेल का?
का तुमचं प्रॉडक्टमध्ये घोळ झालेला आहे कंपनी काढतानाच?
पाहुणे नीट बोला नीट बोला जरा. जवाई तुम्ही जवायच्या नात्यानं राहा.
हा
हा
अहो काय चाललंय तुमचं मगाच्या पासून ना चटर पटर चटर पटर, गप्प बसा की आता कवर.
हा?
हा
बरं काय विचारणार का पाणी बिणी का काय असंच उभं राहायचं दारात?
काय आता ने घरात ने ने त्यांना.
काय करा तुम्ही आता बसूच नका, आम्ही जातो घरात.
हा हा
एक किलो बोकडाचं मटण घेऊन, मी सकाळ धरून जेवलेलोच नाहीये, भूक लाग.
एक किलो आम्ही पावशेरच आणत असतो.
हा
हाय का नाही का तिथे?
अगं पण आता मी आलो ना, तुला माहित नाही का दाजीला किती लागत खायला?
हा मग
तुला दाजी जीव आहे का नाही तुला दाजी?
दोन पुडी खान गप्प बसा ना.
माणसे तो नवऱ्याने तो ना पक्क आम्हाला येण्यात काढले बुवा आता. हा अहो आठ दिवस झाले जरा जावाई दाराशी मावाल्या आला का लगे मटण आण कोंबडा आण.
तिची काय चुकी हो पप्पा?
हा तेव्हा
कोंबडा उद्या, आज आज मटन.
का हो बाबा, हे माझं घर नाहीये का? तुम्ही मला असं म्हणता?
अगं पण तुला आता लग्न करू दिलंय, तुला नवरा दिलाय करून. हा
आपण त्यांचा पाय इकडंच येतोय, तिकडं तर राहीना पण.
तो लग्नाला दहा लाख रुपये खर्च करू किती आजी गाजी लग्न केलं.
तरी पण तुम्ही म्हणले होते हुंड्यात गाडी देतो, आजूक दिली ना, मी एस टीने आलोय.
काय पाहुणे उलटे पालटे बोला येडे हो. का बोललो मी उलट्याचं सांगा बरं.
गप बसता का नाही?
हा
मी ऐकलं होतं तेव्हा, मग मला जास्त ऐकायला आलं असेल.
ग बसा, होंड्याचा काही विशेष नाव.
ओ चला घरात, तुमचा हुंडाच बाहेर काढते.
हा
चला चला.
तुम्ही मटन आणाल जा.
हा
जा जा.
चल मी
ये घ्या ये
नाही नाही तुम्ही जा.
तिला
हा ये बाय पिशव्या.
म्हणजे कपडेच कपडे आणले का डायरेक्ट?
कशाला नेता तुम्ही?
कपडे घेऊनच असतो मी.
म्हणजे पाहुणा किती दिवस आहे?
आता जत्रा पंधरा दिवस आणि त्याच्यानंतर बोकडाचा टिंगार खायला पंधरा दिवस, म्हणजे महिनाभर हटत नाही आता मी.
हा
अगं बाई चला हो.
हा किती बोकडे या वर्षी जत्राला?
दोन तुले दोन.
दोन. मग एक पंधरा दिवसांनी कापा आणि एक पंधरा दिवसांनी कापा, म्हणजे दीड एक महिना असा निघतोय मा. हा
ठीक आहे तुझा, तुम्ही चला चला.
चल आयो इकडे आहे ग.
अरे घर इकडे या पुरीच्या डोकं फिरलं काय?
हा.
तेच ना
आईला पाहुणे एक पट आणि फिंदाड्याची पट.
पप्पा, दिवसा दार लावून घेतलं हिने तर.
हा मग ते नाही का आपल्याला मध्ये येऊन त्याच्याकडे म्हणजे आपलीच मोरी मुताची चोरी.
काय माहिती आता, बघा ना.
हा
बरं मला तिकडं काम आहे, मी जाऊन येते बरं का.
हा तुझा इकडं मी येतो मटण घेऊन त्या पाहुण्याला.
हा ते पाणी सोडलं का नाही ते बघून येते.
हा तू पाणी सोडलं ते पाय, आणि मी जातो बाजारामधून मटण घेऊन येतो पाहुण्याला.
बर बर चल.
आजच्या दिवस त्याला खाऊ घालू आणि उद्या सकाळी पो करून देऊ.
हा हा बरं चला चला या घेऊन तुम्ही.
हा आणि जाय.
झाली बाई एकदाची मोटर चालू करून, पाणी पण सोडून दिले. तर बसते थोडा वेळ तुमले.
लाईट आहे का तुमची?
हा हे काय आत्ताच मोटर चालू करून आले.
हा का?
हा
मला आमचं मोटर चालू करायची होती, मग चालूच आहे ना ती.
हा मग काय झालं? कसं काय
काय म्हणजे मला वाटलं लाईटच नाही,
तुला रिपेअर नाही करता येत का?
खराब झाली असं वाटतं.
हा वाटते.
दरवेळेस तसंच होतं. काय होतं नेमकं मी पाणी द्यायला जातोय, मोटरच खराब होते.
हम्म. हा का?
हम्म मग
मग काय?
मग पाणी दिवस तरी इथंच बसणार आहे का?
हा सोडलेलं आहे ना पाणी, त्याच्यामुळे मग म्हणलं थोडं वेळ इथंच बसून घेऊ.
मला बी इथंच बसावं लागेल आता, माहिती आहे का? लय अवघड झालं.
का बरं?
मग आता तुमच्या वावरात पाणी देऊन झालं का मग थोडं माझ्या वावरात नेतो ना.
माझ्या वावराचा आणि तुझ्या वा- वावराचा काय संबंध?
आता बांधा बांधायला मग आता थोडंसं पाणी मला बी द्या. नाही कांदे वाळून चाललेत सगळे, माहिती का?
हा का?
हां आणि कसं आहे जरा इथं बसलं का बरं वाटतं मला, करमत नाही.
हा ना, मग पप्पाला विचारावं लागेल मला पाण्याचं.
हम्म काय गरज आता. आता मामांना तर माहिती आहे मी कायम येत जात राहतो, म्हणजे त्यांना तर माहिती आहे मी कायम येत जात राहतो घरी, आहे का नाही?
काय मामा? हा
आता तुम्हाला काय अडचण आहे तुम्ही माझ्याकडे येत नाही का? मग कसं माणुसकीच्या नात्याने आपलं मदत करणं गरजेचं असतं, हे का नाही?
हा हा हम्म. बरं ठीक आहे देईन, नको मस्का लावू.
नाही मास्का नाही, पण आपलं असं सहज म्हणजे बोलावं लागतं नाही का?
हां
हां मग मागाशी लय आवाज येत होता, मी असं चाललो होतो तिकून तुमच्या घरापासून.
कसला?
भांडण बिंडणं झाले काय कोणाचे?
नाही नाही, भांडणं नाही झाले. माझे दाजी आलेले.
ते काय आलं आलंय?
ते येतात दहा दिवसाला, आठ दिवसाला येतच असतात ते.
आणि नाही, मला असं वाटतं हेच त्यांचं घर आहे आणि ते माहेरला जातात फक्त सासरला, असं वाटतंय. त्यांचं गाव त्यांचं सासर झालं असं वाटतंय नाही का?
हा, त्यांना तिकडे करमत नाही ना, त्याच्यामुळे ते इकडे येत असतात.
आणि तुला सांगू का, तुझ्या दाजीकडे जास्त लक्ष देत नको.
काय
मला त्याचे लक्षण काय बरोबर वाटत नाही. कसं मला त्याला बघितलं लय राग येतो, नुसतं सारखं तुझ्याकडे पाहतो, मग मला डोकं फिरत माहिती म्हणजे आपलं असं मला कसं तरी वाटतं ना.
तुझं कशाला डोकं फिरायला पाहिजे? कशाला कसं तरी वाटतं?
मग ते पाहत पाहत राहतं म्हणलं.
दाजी आहेत माझे ते.
मग दाजी असले तर मग दाजी दाजी ठिकाणी राहावं आहे की नाही?
हम्म.
म्हणजे कसं त्याने जसं पाहिलं ना असं वाटतं जावान दोन तीन सन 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 मुस्कडीत ठेवून द्यावा माहिती का?
दे ना, हो किती आलोय, दे देतो का? हा हा बरं आहे ना.
पाहुणे कसे बरं आहेत का?
हा काय सांगत होता तिला?
काय नाही म्हणलं, दाजीला आले ना त्यांना जीव बीव लावायचा आहे की नाही?
हा मी सगळं ऐकलंय, चांगलं जीव लावते ते मला.
काय
हा
तुला लावायचं राहिलं तर लावतो का?
नाही नाही, मी हिच्या दाजीच नव्हतं बोलत,
मग कोणाच्या दाजीचं
मग
माझ्या दाजीच सांगत होतं.
असं होय?
नाही रे,
हा हा
हा
नाही दाजी तुमच्याविषयीच बोलत होता.
हा हा ना,
हा असं
नाही कशाला उगाच
ते काय रात तांदळे आले का असे डोळे करून मिचकित होते उन्हाने.
नाही जरा कचरा नाही, कचरा वार आहे ना.
कचरा हा वार वार तुझ्याकडे तिथं काय सगळं वार.
हा
हा मी काय म्हणतो, तुला घरी काय काम धाम आहे का नाही?
हा
जेव्हा मी येईन तेव्हा इकडं माझ्या मेवणीकडेच येतो, काहीतरी काम कर ना तिकडं.
नाही आता हे पाहुणे कसं आहे माहिती का, पाणी द्यायला चालतो वावराला.
हा कुठं
आता माझी मोटर खराब झाली तिकडे विहिरीतली, मग आता म्हणलं तुमच्या वावरातलं झालं का माझ्याकडे नाही थोडी पाईपलाईन वडून
इकडं कुठं आमच्या वावरात पाणी द्यायला बळच.
मी म्हणलं त्याला, पप्पाला विचारते, ते म्हणलं जाऊ दे माणुसकीच्या नात्याने दे.
माझ्या विहिरीतली.
म्हणलं बरं.
अरे याला माणूस की ही माणूस की नात्याचं आहे का? दोन टोले टाकायच्या कामाचं आहे.
हा पाहुणं करतो ना संध्याकाळी खर्च <laughs> कशाला एवढं काय आता
करशील ना? हा.
काय
काय.
काय नाही काय नाही, बरं आहे जरा, पण जरा ते इकडं
हा म्हणजे कसं आहे पाहुणं शेजार धर्म आहे ना.
हा शेजार धर्म आहे, हात थोडा तिकडे घे ना. शेजार ह्या मांडी आठवू ना, ही मांडी तर तुझीच आहे.
हा मग इकडे ठेवला होता पाहुणे.
हा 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 पण ना जास्त इकडे नको डोकं लावा, शेजार धर्म तिथपर्यंत ठेवायचा.
नाही संध्याकाळी करतो ना तुमची सोय फक्त.
हा हा करशील, पण इकडे मला जरा काळजी वाटते ना. तुला लयच काळजी वाटत असली इकडे येऊ वाटलं ना, माझ्या सासऱ्याकडे जात जाय ना, एकटाच असतो तो.
हां
हा आहे ना,
नाही गेलो असतो पण आता इथलं तिकडं सासऱ्याला नका सांगू, संध्याकाळी करतो मी. कसं माझ्या घरी यायचं जायचं अवघड होईल.
शंभर टक्के. हा हा
दाजी नीट राहा बरं का आले तर.
हा
हा
आमचं पाहुणे पाहुणे चालू आहे, तुला बी करेल ना नंतर खर्च.
काय
काय कसला?
खर्च हा फिरायला नेल ना.
मला नाही यायचं.
मी आहे फिरायला नाही तिथं, दाजी आहे खंबीर आहे.
नाही आता तुम्हाला पाजलेलं सांगितलं मग ते परत तिकडे वेगळा, मग तिकडे वेगळा खर्च करावा लागेल. पाहुणे तुमच्यासाठी चालू आहे माय.
तू निष्ठा
म्हणजे
तू याला जवळ काय करते?
मी नाही जवळ करत, मी माझी बसली होते.
मी दरवेळेस आलो का तू काय कुठं ना कुठं मला दिसतातच.
अहो मी बसले, मी इकडे इकडं येऊन बसले, बाहेर लगेच ते येऊन बसतो माझ्या भजी. त्याला काय वास लागतो काय माहित.
मग तू त्याला आहे ना दोन ठेवून कम नाही देत का? तुझ्या मनात काही नाही ना?
माझ्या मनात काय नाही.
तुझ्या मनात मग काय असलं ना तर लगेच मी लागणार तयार आहे, माझ्या संग करून टाक.
हम्म. तुमच्या संग हे माझ्या बहिणीलाच असं गबळ भेटले, मी कशाला करू तुमच्यासोबत?
हा गबाळा नाही मी
काय
अहो पाहुणं काय शोभत नाही नाही पाहुणं शोभत तुम्हाला.
गबाळा दिसतो का? दिसतं मला चांगलं क्लिअर.
आता तुमचं झालं गेलं, आमच्यासाठी काहीतरी शिल्लक राहू द्या.
ए ए काय आमच्यासाठी?
तुमच्यासाठी काय काय
म्हणजे म झालं गेलं आता. इथं आमच्या इथं गावात कसं वाटतं आता, एखादा पाहुणा आला याच्या बापाची किती चव जाईन जावायने असं केलं.
तिचा बाप बघून घेईन, ती बघून घेईन, मी बघून घेईन, मी बायको बघून घेईन. तू कोण सांगणार?
हा नाही मी आपलं असं सहज आहे का नाही.
हा आपलं आहे ना, तिकडे गावात लक्ष दे, इकडे परत लक्ष देऊ नको.
हा
हा
हा नाही तर मी काय करेन माहिती आहे ना?
हा
ते काय काही पण म्हणतो, बोलतो बोलतो आणि म्हणतो शेजार धर्म आहे.
काय म्हणतो तुला? शेजार धर्म काही बोलून तू बोलतो शेजार धर्म.
मग आता शेजाऱ्यांचं कामच असतं लक्ष देणं, काय चाललंय काय नाही, काय कमी पडत काय जास्त.
एक काम कर ना, तू हे कपडे गोदडे सगळं घेऊन बुचकं घेऊन त्यांच्या घरी राहिले तो का?
हा जमन का करू तसं
जमन
अरे जमन का म्हणतो कुशाल, तुला लाज वाटते का तुला? जमन का म्हणतो?
आता तुम्हीच म्हणले पाहुणे.
वर तोंड बघ. विचारलं मी, मग तो मन बघत होतो.
हा का, मला वाटलं खरंच जाता म्हणजे.
हा लय आनंद झालता काय, मनात गुदगुल्या फुटल्या काय?
काय आमच्या इथं
बरं बरं काय नाही. लाईट आली वाटतं. मग मी करतो मोटर चालू.
हा आणि परत तिकडं मी आता पंधरा दिवस हा ध्यानात राहू दे.
घेऊ ना पंधरा दिवस आहे द्यायचं लवकर कारण अशी माणसं.
हा
येऊ का? माझ्या मोटर मोटर चालू आहे.
काय काय म्हणला येऊ काय?
काय बाई
गायता ना तू कशाला त्याला जवळ करीत असते? मी असताना.
मी असताना म्हणजे काय?
अरे म्हणजे तो दाजी लाडात तू गप्पा मारायला मला आवडत म्हणून तू इकडे येतो ना मी तिकडून. हा
हा का, माझ्यासाठी येतात का?
हा मग कोणासाठी येतोय? मला तुझी बहीण आवडतच नाही, तूच लय आवडते.
नका जास्त लय लक्ष देऊ माझ्याकडं, बायकोकडे जा ना तुमच्या.
मग कोणाकडे लक्ष देऊ? आता तिच्याकडे दररोजच लक्ष आहे, पण इकडे आलो तो एक लक्ष येतं ना.
हा का,
हम्म चल ना केळीच्या बागात.
कुठं मग हे कुठं बसलोय आपण?
हे एकच झाड आहे असं ब मोठ्या बागात गेलो असतं ना.
काय गरज नाही, बसा इथंच.
काय बरं तुला काय आवडतं?
ते पाणी सोडून राहिले म्हणून मी इथं बसले, नाही तर मला काय करायचं.
जाऊ दे ते पाणी कुठं वावर सोडून कुठं जाणार आहे पाणी.
मी काय म्हणते, ए आता काय करा तुम्ही, पंधरा दिवस आहेत ना, तर उद्यापासून जे काही काम आहेत का तुम्ही करत जा ना तेवढे माझे.
हा हम्म हम्म हा काम करू ना आपण, कधी नाही म्हणले.
हा माझ्यासाठी नाही नाही म्हणतो तुम्ही.
हा तो काम सांगायचं आणि मी करायचं, तो सांगायचं आणि मी करायचं, तू जसं म्हणशील तसं करतो.
हा चालेल चालेल.
लागायचं कामाला.
हा जा तुम्ही.
तर ऐक ना, जाऊ का मग?
हा जा या.
पण मला आहे ना तुझ्यापाशी बसल्यावर उठूच वाटत नाही.
हा का,
एक काम कर ना, मला एक पप्पी दे ना.
काय
हा
काय
पप्पी?
पप्पाई म्हणलं, पप्पाईच्या बागात बसलोत ना, पप्पाई.
मला ऐकवलं पप्पी. आणि काय हो, मागाच्यापासून मी तिकडे शोधते तुम्हाला, तुम्ही इथे येऊन बसला वय हिच्यापाशी.
का अगं
अगं मी काय केलं, मोटर चालू केले ना तर पाणी सोडत होते, मी माझं येऊन बसले होते, माझ्यापाशी तो अक्षय येऊन बसला होता.
हा
तर अक्षय आला तर अक्षयाला यांनी हाकलून दिलं, मग हे जे बसले.
हा आणि मी बसलो.
का हो, तिथं बलच झालेलं दिसत नाही का तुम्हाला?
ए बाई मला नाही आवडत ते अक्षय.
त्या अक्षयापेक्षा काय नाही, मेवणी माझी, मला लक्ष द्यायचंय, माझ्या मनाने तिचं लग्न करणार आहे मी.
असं वय?
हा नाही कोणी तिला आवडलं ना तर मी खंबीर आहे.
हा आम्ही खंबीर आहे, तसं काही काळजी करू नको. तुला जो आवडेल ना.
ते म्हणते मी करीन.
काय?
असं मी म्हणलं का?
अहो लाज वाटू दे तुम्हाला जरा. हा असं बोलता तिला, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का असं बोलता तिला?
अरे मग तिचं आता लग्नाच्या वयात आली, मग आता लग्न लावून द्यायचं नाही का तिचं?
द्यायचंय लग्न लावून, पण तुमच्याशी नाही बर का.
हां
तुमची मी एवढं लक्षात ठेवा, तिला दुसऱ्या बघणार आहे पोरगा मी.
तू बघणार आहे का?
हो मी बघणार आहे, मी स्वतः बघणार आहे. माझं माझ्यासारखं वाटोळ नाही होऊन देणार तिचं मी.
दिदे
तो कुठं वाटोळ झालाय?
हा वाटोळ नाही झालं तर काय झालं, दिव पंधरा पंधरा दिवसाला येऊन बसतात माहेरी.
दिदे मी काय म्हणते, तू कसं काय केलं का यांच्यासोबत लग्न?
काय सांगू तुला बाई, काय झालं काय माहिती, बापानेच पसंत केला याला आणि आणलं माझ्या गळ्यात टाकला.
मला आहे ना तूच आवडत होती, पण मोकारी गळ्यात पडली.
अगो बाई
हा मी केलं पण नसतं तुमच्यासोबत लग्न.
केलं असतं मी, बळच केलं असतं
बळच.
लग्न. लग्न
हम्म ठीक आहे, पण डोक्यात पडल्यासारखं नका करू तुम्ही.
बरं चल, बरं चला आता घरी. हा
केलं का मटण त्यांच्यासाठी?
काय मग शिजत आहे, चला
चला बघू, शिजत आहे का? हा मग चला मग.
चल ग तू पण, तू कुठं बसते इथं एकटी?
चला.
आयशा
वा बायकोला कधी हात नाही देता आला, मिळवणीला बरं देता येतो.
बायकोपेक्षा मेवणी भारी.
हम्म
नाही रे, पुरी काय आहे ना कवाचे गेल्या तिकडं कांदे म्हणा पाणी भरायला चालले का निकिता म्हणा. हे पाहुणे कुठे जाऊन बसले
होय ना दिदे.
काय रे?
ते धड पडले जरा.
हा का बरं वा मटण आणले तेवढे बनवायला टाका आता.
हा
बनवायला इथं म्हणले शिजलं,
हा नाही हो अजून काय मी आता चालू घेऊन.
तुम्ही लवकर यावं ना.
एवढा टाइम लागते का?
अहो तुम्ही लवकर यावं ना म्हणून म्हणलं होतं शिजलं म्हणून.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही जा मध्ये बिल लगेच. बरं पाहुणे मी काय म्हणतो मटण शिजेपर्यंत आहे ना तुम्ही कांद्याला पाणी देऊन या. उठा लगेच.
दिलं ना तिने आत्ता कांद्याला पाणी,
अहो लाईट गेली ती.
लाईट गेल ती.
हा उठ.
बरं थोडं बसतो ना जरा, दमलोय.
आता काय करून राहिले तुम्ही?
ते का कांद्याला पाणी गेलतो मी,
को- कोण आणि तुम्हाला कोणा सांगितलं जायला?
फेरफटका मारायला गेलो, दिसलं मग मेवणी कांद्याला पाणी धरत होती.
मग मग कांद्याचं राहू द्या आणि जा त्या गोण्या उचलायला जा.
मग म्हणलं वन्या
हा त्या खताच्या गोण्या उचलून ना दुसरं शेडमध्ये टाका.
जेवल्यावर गेलो असतो ना,
अहो जेवल्या नाही माझं दोन तास लागत शिजायला.
मटण खाली थोडी ताकद आली असती ना.
अहो, काय तुमची काय ताकद नाही कमी होईल वर. उठाव जावाई.
अहो तुमच्या पोरीने आधीच लय जीव घेतला त्याचा तुम्ही का आता काम कर करू घरचं.
काय रे? अहो, उठा उठा नका बोलू. उठा हो.
कुठं होय बसलो असतो थोडा,
अबा जावे मला हेच तुमची खोड आवडत नाही बरं का.
दोन्ही भाकरी हाणल्या असत्या मग गेलो असतो का.
अहो तुम्ही चार खा हो, काम करून आले हो.
हा का तसं हा हा किती किलो आणलं?
खायचे नाही टेन्शन तुम्हाला वाटलं ना कधी कमी वाटलं का सातरा किलो अं, अडीच किलो आणले.
अडीच किलो आणलं का?
हा भले एखादा किलो तुम्हीच खा बस.
हा मी हा वाटलंच तर दोन तीन टाईम आणीन मग तेवढं करू नका.
<laughs> चालेल चालेल उद्या
काय उचलायचा वन्या?
खताच्या गोण्या उचल तेवढं टाकून आणि टपकेने शिजेपर्यंत या.
बरं तर शिजले आवाज द्या मला.
मी आवाज देतो तुम्ही त्या लवकर.
बरं बरं.
हा टाइमपास ना करू जरा.
पाहुणे झाल्या का नाही गोण्या उचलायच्या, लई टाइमपास करतो पाहुणं.
हॅलो, सगळ्या झाल्या भाऊ.
झालं का जावाई? झालं का? बरं.
प पंधरा गोण्या होत्या टोटल, पंधरा.
हा पंधरा होत्या. हां बरं, मी काय जावई आता काय करा, नाही नाही आताशी मसाला काढून राहिले, मसालाच काढून राहिले, बा दळू राहिले.
हा शिजलं का? हा हा हा
तर एक करा, ते निंबाचे दोन झाडे तेवढं सरपण आणा काढून आपल्याला वा.
हा
हा मटणाला शिजायला नाही ना, तर संपला ना.
सरपंच कशाला? गॅस नाही का? हा असं झालं होय.
हा वा लवकर वा.
आता मटण खायचं म्हणजे सरपंच आणावंच लागेल.
हा मग आता तुमच्याकरता झालं नाही तर मी मटण आणणारच नव्हतो.
कुठं आहे लिंब? खाली खालच्या कडाला आहे का?
हा खाली. हा
चालतं, आलोच घेऊन.
हा लवकर या.
हा
हा पाहून अजून काय येणं जावई, कवाचा सरपंच तोडायला लावले, तो आला का पटकन एवढे हो घेतो ते करून. याचं गेटचं काम चालू आहे.
अयो
आले का जावई?
हा आणून टाकलं सरपंच.
टाकलं ना, सांगितलं का त्यांना?
हा हा आता किती काय?
हां बरं, मी काय आता ऐका ना, आता सरपंच झालंय, एवढी कच उचलून आहे ना गेट नेऊन टाका.
हां त्या गेटवर.
हा हा तिकडे गेटचं काम चालू आहे ना आपल्या, कारागिरी येणार आहे, तेवढं नेऊन टाका तिकडं.
हा हा त्याच्या हाताखाली असत ना माणूस, असत ना, एकटाच राहतोय का?
हां नाही तो एकटाच राहतोय. हा
थोडी नाही का?
काय नाही, अरे एकटा आरली फक्त.
हो सासरे बा, मटण खाली उचलितो ना,
हां अहो नाही अजून शिजत आहे ना, आता शिजलं का लगेच आपण सगळं एकाच पंक्तीला जेवू.
ते गमिले ना उचलायला ताकद आहे मटण खाल्ल्यावर.
हा अहो उलट तुम्ही हे भोजी जर उचलले ना जावई, तुम्ही वाटलं अख्खा मटण तुम्हीच खाशाल बाबा.
हा हा का?
हो
अडीच किलो मटण आणलंय ना?
अडीच किलो अडीच
काम किती सांगितलंय?
काप काय एवढं उचलायचं तिकडे गेटून टाक.
आज याचं हे झालं काय काम आहे का?
नाही येतं उचला तुम्ही, हे उचलायला झाले दुसरं पाहता येईल, वाटलं जेवण केलं सांगेल.
हा का?
हां हां ये बिल काय बिल काय लगेच मी तोवर पाहतो मटण झालं का.
जाऊ का मग? हा. श्यामा आयला सकाळी घरून उपाशी आलोय, म्हणलं मटण दे. सासरा म्हणतो हा अडीच किलो मटण आणलंय आणि काम पाच किलो मटण खाणे एवढं काम करून घेतलंय. इन मीन चार खांड खातोय. आता वाळूचा ढिगारा उचला लावला, तो केवढा ढिगारा आहे. त्या बायकोचा बेतच बघत आता हाताला धरच वडीत पहिलं घर गाठीतो. बाद झालं, याचं मटण नको आणि चटणी भाकर नको आणि काहीच नको. नाही तर सासऱ्याने फक्त आता काम सांगा, पुढच्या वेळेस आल्यावर उचलून चापटे तो. दमलो आता, पाटक्यात धावतो जातो घरी. हे बायको, बायको कुठे आहे?
काय हो, काय झालं?
हा चल तू चल पहिले, चल चल.
काय? अहो काय झालं? अहो थांबा, काय झालं ते तरी सांगा.
हा काय? काहीच नाही झालं.
काहीच नाही झालं म्हणजे?
आ पोट चल आपल्या घरी चल.
आणि अचानकच काय असं? बॅग बॅग अहो अहो राहायचंय ना आपल्याला. आवाज तुम्ही सांगा की काय झालं.
मेवणे बाई, मटण शिजलं असलं तुम्हीच खा, मला खायचं.
अहो
हा चल.
दाजी हो?
हो पाहुणे, अहो मटण झालं, अहो मटण शिजलं.
नको नको, तुम्हीच का, तुम्हीच का, नको नको
अहो
हो पाहुणे, काय अहो जेवण करू जा.
नको नको, तुम्हीच का, नको नको.
हो पाहुणे काय
काय बाई, मटण पण नाही खाऊन गेले.
हे, काय पाहुणा अर्धवट आहे बा.
काय केलं तुम्ही?
अडीच किलो मटण आणलं पाहुण्याला मी. हं, काय झालं अचानक ते लगेच बायकोला घेऊन पळालं.
कस काय गेलं निघून ते?
पुरीलाही खाऊन दिले नाही आपल्या. हा.
तुम्हीच नक्की काहीतरी म्हणले असते.
आता मी काय केलं, त्याला दोन तीन कामं सांगितले, तेवढे कामं करून घेतले बघ त्याच्याकडून.
दमले असतील ते नक्कीच.
अरे पण म्हटलं ना, अख्खं मटण तुम्ही खा. हा.
हा ते पण जाऊ द्या, आपण खाऊ, चला.
चला आता आपणच घेऊ खाऊन.